सकाळची गडबड म्हटली ना की घर म्हणजे एक युद्धभूमीच होतं. म्हणजे बघा ना, मुलांचा डबा, नवऱ्याची आवराआवर, स्वतःचा डबा भरायचा, घर आवरायचं, किचन आवरायचा, कामवाल्या मावशी येतात त्यांचे टँट्रम सांभाळायचे. युद्धभूमीपेक्षा काही कमी वातावरण नसतं. पण या सगळ्या गोंधळ आणि गडबडीत ना एक गोष्ट मात्र सगळ्यांकडे कॉमन असते की आपल्या कुटुंबाला आपण काहीतरी पौष्टिक आणि झटपट होणारं खाऊ घातलं पाहिजे. त्यामध्ये इनो नको, सोडा नको, असे सगळ्या जायांची धडपड असते, हो की नाही? माझी पण धडपड तशीच असते. म्हणून मग असाच तुमच्यासाठी एक पदार्थ करते जो अगदी झटकीपट होतो, ज्वारीच्या पिठापासून केलाय आणि मस्त कुरकुरीत लागतोय. मुख्य म्हणजे आदल्या दिवशी तयार करून ठेवलं तरी चालतंय की. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कुरकुरीत डोसा करूयात, चला पटाकन सबस्क्राईब करा. अतिशय झटपट होतो तुम्हाला सांगते आणि काय लागतो आहा. तर एक बेसिक आपण वाटण तयार करूयात. तर त्याकरता वाटण करण्याकरता 3-4 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा जिरं. आता हे एकतर खलबत्त्यात कुटून घेऊ शकता किंवा असं मिक्सरमध्ये डुरकन फिरवून घेऊ. जिरं, ओवा, मिरची, लसूण आणि हे फक्त ओबड धोबड वाटून घ्यायचं. हे बघा, अगदी असं. चला, हा कुरकुरीत डोसा करण्यासाठी सगळ्यात आधी घ्यायचं आहे अर्थातच ज्वारीचं पीठ. 1 कप ज्वारीचं पीठ, 4 चमचे किंवा पाव कप तांदूळाचं पीठ आणि पाव कप रवा. रव्यामुळे ना हे एकदम कुरकुरीत व्हायला मदत होते. तर यामध्ये धणेपूड, लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि हे वाटण जे आपण तयार केलं. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. सगळे मसाले असे पिठामध्ये एकजीव झाले पाहिजे. त्यामध्ये पाणी घालायचं. आधी 1 कप पाणी घालते. आता आणखी 1 कप पाणी घालूया. एकदम पातळ, म्हणजे रवा डोसा कसा करतो तेव्हा कसं आपण पीठ करतो तसंच पीठ हे एकजीव करायचं. आपण टोटल 2 कप पाणी घातलं, आणखी अर्धा कप पाण्याचा इथे वापर करूयात. आता परफेक्ट झालं बघा. तर यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे मिसळून घ्यायचं. हे बघा, हे असं सरसरीत पीठ तयार झालं पाहिजे. आता हे पीठ मुरण्याकरता ठेवूयात, तोवर चटणी करूयात. चटणी करण्याकरता काय काय साहित्य घेतलं ते बघूया. अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, पाव कप ओला नारळाचा खव, जितके शेंगदाणे त्याच्या अर्ध्या प्रमाणात ओला नारळ, 1 टेबलस्पून दही, दह्याच्या ऐवजी चिंचेचं बुटूक घातलं तरी चालेल, साखर चवीपुरती, हिरवी मिरची, मीठ, लसूण पाकळी, आल्याचा तुकडा. यासोबतच चटणीला मस्त असा खमंगपणा आणण्यासाठी फोडणी करता मोहरी, जिरं, कढीपत्ता, सुकी लाल मिरच. चला, सगळ्यात आधी शेंगदाणे.
ओला नारळाचा खप, कोथिंबीर, दही, मीठ, साखर, मिरची, आलं, लसूण, थोडंसं पाणी. चला आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. चला आता ही चटणी काढूयात. कढईत तेल गरम केलं, यामध्ये मोहरी, जिरं, हिंग, की लाल मिरची, कढीपत्ता. फोडणी मस्त खमंग बसली, मिसळून घ्यायची. आणि आता ही चुरचुरीत फोडणी चटणीवर आणि ही फोडणी हलकीशी मिसळून घेऊयात. वा, बघा चटणीला रंग रूप मस्त आलेला आहे. चला चटणी तयार आहे आणि इथे हे डोशाचं किंवा आंबोळीचं किंवा घावण्याचं पीठही तयार आहे. मस्त झालंय. एकदा पूर्ण ढवळून घ्यायचं. हे बघा कन्सिस्टन्सी परफेक्ट आली आहे, एक संदपणा आलाय. आता तवा गरम केलाय, तवा व्यवस्थित गरम करा कडकडीत आणि मग त्यामध्ये घावण टाकताना मंद आचेवर करून घ्या. आता हा बिडाचा तवा आहे, त्यामुळे तेल जरा पहिल्या घाण्याला जास्त घालावं लागतं, नाहीतर मग तो चिकटू शकतो. नॉनस्टिक असेल तर इतकं तेल नाही घातलं तरी चालेल, पण हे सगळं तेल जिरतं बघा. फक्त बिडाचा तवा आहे म्हणून घालते. हे पीठ घालूयात आणि घावणाचं पीठ कसं सोडतो तसंच तव्याच्या कडेने मध्यभागी. बघा काय सुरेख जाळी आली आहे, परफेक्ट. आणि याची कड छान भाजली गेली पाहिजे, तुम्हाला सांगते, कड कच्ची नाही राहिली पाहिजे. त्यामुळे जिथे तुम्हाला असं वाटतंय की जरा फुगीर झालंय ती बाजू आधी भाजून घ्यायची. चला आता हा सगळ्या बाजूने कडेकडेने भाजून झाला, कड अशी अलगद सोडून घ्यायची. आणि हे बघा अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना तसाच डोसा झाला की नाही बघा. आ हा हा, एकदम खरपूस होतो आणि एकदम कुरकुरीत होतो. हा डोसा फक्त आहे ना थोडा जास्त वेळ, म्हणजे मंद आचेवर टाकताना मोठ्या आचेवर टाका, पण करताना मंद आचेवर भाजून घ्या. आणि आता पुन्हा तेल घातलंय आणि प्रत्येक वेळा तव्यात घालताना हे पीठ असं छान ढवळून घ्यायचं आणि तव्याच्या बाजूने सुरू करून तव्याच्या मध्यभागी. चला दुसरा डोसाही आपला मस्त भाजून झालेला आहे आणि दोनही बाजूने भाजायची अजिबात गरज नाही. बघा हा असा दुमडला नाही तरी चालेल. वा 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 वा, काय दिसतोय, क्या बात है. हे बघा काय कुरकुरीत होतो डोसा तर.
काय दिसतोय बघा डोसा, एकदम कुरकुरीत होतो, जाळीदार होतो. छोटा तवा असेल ना 6 इंच व्यासाचा तर त्याच्यात पण पटपट होतात. नॉनस्टिक वापरला तरी चालेल किंवा एक भला मोठा तवा येतो, साधारण एक 12 इंच व्यासाचा तवा येतो. एक घावण खाल्लं की पोट भरतं आणि अगदी नोफेल रेसिपी आहे. तांदूळाच्या पिठामुळे याला छान चिकटपणा येतो, छान शिजतं, तुकडे पडत नाही. फक्त हे जे मी सांगितलंय ना की तवा कडकडीत गरम हवा, घावण घालून झालं की तवा बारीक करा, मंद आचेवर भाजत राहा, हे फॉलो केलं की डोसा तुमचा कुरकुरीत होणार, चटपटीत होणार आणि पटापट होणार. बघा बोलता बोलता आपला डोसा तयार आहे, चटणी तयार आहे. आता विचारू नका पोहे आणि उपीट खायचा कंटाळा आला तर काय करू वेगळं, हे करा. बरं सकाळच्या गडबडीत करायला जरा अवघड वाटत असेल पण मुलांच्या डब्यासाठी तुम्हाला सांगते भन्नाट हा प्रकार आहे. सकाळच्या गडबडीत नसेल जमत तर एखादा शनिवार रविवारसाठी हा किंवा रात्रीच्या जेवणासाठी तर करूच शकता. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.